पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सोलापुरात घडली आहे.
पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून सोलापुरातील रेणुका नगरातील मोकळ्या जागेमध्ये एका तरुणाला लाकडी काठी, लोखंडी रॉड आणि कोयत्यानं केलेल्या मारहाणीमध्ये जखमी झालेल्या तरुणाचा शनिवारी मृत्यू झालाय. या प्रकरणी 9 जणांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अथर्व दिनेश जाधव, वय 19, राहणार सरस्वती बिल्डिंग, अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास इंडियन मॉडेल इंटरनॅशनल शाळेच्या पाठीमागं रेणुका नगर येथील मोकळ्या जागेमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये हा तरुण बसला असताना 3 वेगवेगळ्या चारचाकी वाहनातून 12 ते 14 जण त्या ठिकाणी आले. पैसे देण्याघेण्याच्या व्यवहारातून लाकडी काठ्या, लोखंडी रॉड आणि कोयत्यानं मारून त्याला जखमी केलं. यावेळी अथर्व जाधव याच्यासोबत असलेल्या प्रदीप मंगळवेढेकर, शिवम तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही बेदम मारहाण करण्यात आली. जखमी अवस्थेतील अथर्व जाधव याला एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केला असता शनिवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्याचे वडील दिनेश प्रकाश जाधव, वय 50 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराव उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक जाधव आणि त्याच्या अन्य साथीदारांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे करत आहेत.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.